आज Anumadhu Kitchen मध्ये बनवूया मस्त गरमागरम कुरकुरीत कच्च्या केळीचे काप. जेवताना तोंडी लावण्यासाठी तसेच डब्याला हे काप तुम्ही देऊ शकता. खूप मस्त लागतात, लहान मुलंही अगदी आवडीने खातील. कच्च्या केळीचे काप बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कच्ची केळी. तर 3 मध्यम आकाराची कच्ची केळी घेतली आहे. आता ही केळी कापून घेऊ. त्या अगोदर हाताला तेल लावून घ्यायचं, कारण कच्च्या केळ्यांना थोडासा चीक असतो. सर्वात प्रथम केळ्याचा साल काढून घेऊया. केळ्याचा मागचा पुढचा भाग कट करून सुरीच्या साहाय्याने केळीचं साल काढून घ्यायचं, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मग केळीचे 2 भाग करून त्याचे आवडीप्रमाणे काप करून घ्यायचे. जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळही नाही, असे मध्यम आकाराचे काप करून घ्यायचे. केळ्याचे साल काढल्यावर केळी काळी पडतात, म्हणून हे काप एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी कच्च्या केळीचे काप पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता यात चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद, आवडीनुसार 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. तुम्ही चाट मसालाही वापरू शकता. आता हाताने हे सर्व मसाले या कापांना व्यवस्थित लावून घ्यायचे. तर पहा, मसाला सर्व कापांना मस्त कोट झालाय. आता हे झाकून 10-15 मिनिटं मसाले मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आता एका प्लेटमध्ये घेऊया 2 चमचे बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे बारीक रवा आणि चवीपुरतं मीठ घालून छान मिक्स करून घेऊ. तर इथे साधारण 15 मिनिटं झाली. केळ्याचे कापही मसाल्यामध्ये मुरले आहेत. आता या पिठामध्ये एक एक काप घोळून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व काप पिठात कोट करून घ्यायचे. तर पहा, सर्व काप कोट करून झाले. आता काप शॅलो फ्राय करून घेऊ. त्यासाठी गॅसवर तवा ठेवलाय. यात 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यात काप सोडायची. लो टू मीडियम गॅसवर काप भाजून घ्यायची आहेत. तेल कमी झाल्यास वरून थोडंसं तेल सोडायचं. एक बाजू भाजली की काप उलटे करून दुसरी बाजूही छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे. काप उलटून पलटून दोन्ही बाजूनी माशांप्रमाणे भाजून घ्यायचे. ही काप भाजायला तसा फारसा वेळ लागत नाही. खूप चविष्ट हे कच्च्या केळीचे काप लागतात. तर हे बघा, दोन्ही बाजूनी काप छान खमंग खरपूस भाजून झाली. रंगही सुरेख आलाय. फोर्कने चेक केलं तर छान मऊ शिजलेत. आता हे काढून घेऊ. वरून मस्त कुरकुरीत, आतून सॉफ्ट कच्च्या केळीचे काप तयार आहेत. खूप मस्त लागतात, एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.